छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मराठा समाज बांधव सोलापुरातून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी मार्गस्थ झाले.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई इथं आंदोलन करण्यात येणार असून यासाठी अंतरवाली सराटी इथून मनोज जरांगे पाटील मुंबईला निघाले असून त्यांच्या आंदोलनात सकल मराठा क्रांती मोर्चा सहभागी होणार असून पुणे येथून जरांगे पाटील यांच्या आंदोलनात मराठा बांधव सहभागी होणार आहे. शनिवारी सोलापूर शहरातून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून शिवरायांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून मराठा समाज बांधव मार्गस्थ झाले. या प्रसंगी माऊली पवार, गणेश देशमुख, महेश इंगळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, रवी मोहिते, अनंत जाधव, विनोद भोसले, हरिभाऊ चौगुले, महादेव गवळी, हेमंत पिंगळे, लहू गायकवाड, पुरुषोत्तम बर्डे, मनीषा नलावडे, लता ढेरे यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान मुस्लिम बांधवांनी मराठा आंदोलकांवर पुष्पवृष्टी करून मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा दिला.
मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा व मराठा क्रांती मोर्चा सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं त्यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेण्यासाठी मुंबई लॉंग मार्चमध्ये हे सगळे बांधव जमा झाले आहेत. आरक्षणाच्या अंतिम टप्प्यातल्या लढाईत हे सरकार नाकारते सरकार ज्या पद्धतीनं मराठ्यांना झुलवण्याचा प्रयत्न करत आहे, पुरावे सापडूनही आमचे प्रमाणपत्र देत नाही. या सरकारला वठणीवर आणण्यासाठी गल्ली गल्लीत मुंबईच्या मराठा दिसल्याशिवाय राहणार नाही.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी जे उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे, त्या मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही या सोलापूर शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये संपूर्ण मुस्लिम समाजातर्फे तसेच छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड तर्फे आमच्या ब्रिगेडचे अध्यक्ष हाजी मतीन बागवान तसेच सोलापूर शहराचे माजी महापौर आरिफभाई शेख तसेच असंख्य आमचे मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत.
आज मराठा बांधव जे मुंबईला जरांगे पाटीलला पाठिंबा देण्यासाठी सोलापूरहून निघालेले आहे, त्यासाठी त्यांच्या स्वागतासाठी पूर्ण सोलापूर शहरातील मुस्लिम बांधव या ठिकाणी येऊन त्यांचं स्वागत केलं आणि जोपर्यंत त्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत त्यांच्या सोबत राहून त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांना साथ देणार आहे. धन्यवाद.